नमस्कार. महाराष्ट्र सरकारने अगदी नुकतंच विधानसभेमध्ये जनसुरक्षा विधेयक या नावाचं एक विधेयक सादर केलं. हे विधेयक सादर करताना गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं सांगितलं की महाराष्ट्रामध्ये अर्बन नक्षॅलिझम म्हणजे शहरी नक्षलवाद जोरात फोफवतो आहे आणि नक्षलवाद हा केवळ दुर्गम जंगल भागामध्ये आता मर्यादित राहिलेला नाही, तर त्याचे शहरी भागामध्ये आश्रयदाते झालेले आहेत आणि त्या आश्रयदात्यांमुळेच किंवा आश्रय देणाऱ्या संघटनांमुळे, व्यक्तींमुळे हा जो नक्षलवाद आहे हा शहरी भागामध्ये स्थिरावतो आहे आणि ती एक मोठी समस्या आहे असं त्यांनी आपल्या जनतेला उद्देशून सांगितलं. आता हे नेमकं जनसुरक्षा विधेयक काय आहे, त्याची उद्दिष्ट सांगितलेली काय आहेत, प्रत्यक्षामध्ये काय आहेत आणि त्याचे परिणाम काय होतील हे जरा आपण थोडक्यामध्ये आणि खोलामध्ये जाऊन समजावून घेऊ. सगळ्यात पहिल्यांदा हा अर्बन नक्षलवाद हे त्याचं जे उद्दिष्ट सांगितलेलं आहे ते उद्दिष्ट, हा शब्द हा कुठे, कुठे, कधी आणि कोणाबाबत आतापर्यंत वापरला गेला याची थोडीशी आपण पार्श्वभूमी समजावून घेऊ. कारण कुठलाही कायदा, कुठलंही विधेयक जे आता सादर झालेलं आहे तसं समजावून घ्यायचं असेल तर त्याच्या मागची विचारसरणी काय समजावून घेणं सगळ्यात महत्त्वाचं असतं. अर्बन नक्षलवाद हा जो शब्द आहे हा कोणाकोणाला उद्देशून आतापर्यंत वापरलेला आहे आणि सत्ताधाऱ्यांच्या म्हणजे भाजपच्या मनामध्ये नेमकं अर्बन नक्षलवाद म्हणजे काय आहे हे जरा समजणं खूप आवश्यक आहे. कारण या कायद्यामध्ये म्हणजे या विधेयकामध्ये नक्षलवाद असा शब्दच नाहीये. त्यामुळे नक्षलवादाची व्याख्या अर्बन नक्षलवादाची तर त्याहून दूर हे या कायद्यामध्ये केलेलीच नाही, विधेयकामध्ये केलेलीच नाहीये. त्याच्यामुळे नक्षलवाद नेमका काय आहे, त्यांना काय म्हणायचं आहे, त्यांच्या मनात काय आहे हे त्यांच्या इतरत्र केलेल्या उक्तींवरूनच आपल्याला समजावून घ्यावं लागेल. तेव्हा मी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला दाखवतो की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अर्बन नक्षलवादी हे शब्द कोणाला उद्देशून वापरतात, तर त्यांनी असं म्हणलेलं आहे. आता हा व्हिडिओ तुम्ही बघा.
अब कांग्रेस अर्बन नक्सलों के कब्जे में चली गई है. तो हमारे एक मित्र ने उनको पूछा कि आप ये कैसे कहते हैं, तो उन्होंने कहा उनका मैनिफेस्टो देख लीजिए. कांग्रेस ने अपने मैनिफेस्टो में जो कहा है वो चिंताजनक है, गंभीर है. उन्होंने कहा है कि अगर कांग्रेस की सरकार बनेगी तो हर एक की प्रॉपर्टी का सर्वे किया जाएगा. इतना ही नहीं, आगे क्या कहा है, ये जो गोल्ड है बहनों का और जो संपत्ति है, ये सबको समान रूप से वितरित कर दी जाएगी. क्या ये आपको मंजूर है क्या?
आता काय सांगितलं यांनी त्याच्यामध्ये की काँग्रेसचा जो जाहीरनामा आहे आत्ताच्या निवडणुकीमधला, त्याच्यामध्ये काँग्रेसने असं म्हटलं होतं की आम्ही या देशामध्ये जे संपत्तीचं विषम वाटप मोठ्या प्रमाणात निर्माण झालेलं आहे त्याचा आम्ही एक एक्सरे घेऊ, म्हणजे थोडक्यात त्याची आम्ही पाहणी करू की कोणाकडे किती अतिरिक्त फार अतिमोठी संपत्ती आहे आणि एक वेल्थ टॅक्स. नक्षलवाद हा शब्द, अर्बन नक्षलवाद हा शब्द आणखीन कुठे कुठे वापरलेला आहे मोदींव्यतिरिक्त? तर मुंबईच्या एक खासदार होत्या, आता ते खासदार नाहीत, प्रमोद महाजन यांच्या कन्या पूनम महाजन. मुंबईमध्ये एक 5 वर्षापूर्वी, 6 वर्षापूर्वी जेव्हा एक प्रचंड असा शेतकऱ्यांचा लॉंग मार्च आलेला होता नाशिकवरून चालत, पायाला फोड आलेले हजारो नव्हे काही लाख हे शेतकरी, गरीब शेतकरी, त्याच्यातले काही आदिवासी पायाला फोड येईपर्यंत चालतायत, पायामध्ये त्यांच्या चपला आहेत नाहीत अशा परिस्थितीत राहत आहेत. हे जेव्हा मुंबईमध्ये पोचले, लाल वादळ आलं असं वर्णन अत्यंत शांततामय मार्गाने, अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं त्यावेळेला या पूनम महाजन या बहकल्या होत्या की हा अर्बन नक्षलवाद आहे. या शेतकऱ्यांना उद्देशून बोलल्या होत्या अर्बन नक्षलवाद आहे. अर्बन नक्षलवाद हा शब्द अशा प्रकारे या भाजपाचे जे मुखंड आहेत ते अत्यंत बेजबाबदारपणे सर्वत्र वापरत आहेत. म्हणून त्यांना जे अपेक्षित आहे तो कुठेतरी बंदूक घेणारा आणि कोणी पोलिसांची हत्या करणारा नक्षलवादी अपेक्षित नाही. त्यांना अपेक्षित आहे टार्गेट म्हणून कुठलाही आंदोलन करणारा घटक, त्यांनाच क्रश करणं हेच या कायद्याचं उद्देश आहे. एकनाथ शिंदे यांनी असं सांगितलं की
हे नक्षल फक्त गडचिरोलीत नाही आहेत, हे अर्बन नक्षल काही NGO मध्ये घुसलेले आहेत आणि त्यांनी अगदी पद्धतशीरपणे महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि हे सरकारच्या विरोधातले काही NGO जे आहेत.
आत्ता झालेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपच्या विरोधी जो प्रचार केला गेला, म्हणजे त्यांच्या दृष्टीने अपप्रचार होता तो, त्याच्यामध्ये शहरी भागातले जे नक्षलवादी आहेत त्यांनी खूप मोठी भूमिका बजावली आणि NGOs मध्ये म्हणजे बिगर सरकारी ज्या काही सेवाभावी संस्था आहेत त्याच्यामध्ये हे अर्बन नक्षलवादी घुसलेले आहेत किंवा अर्बन नक्षलवाद्यांनी त्याचा ताबा घेतलेला आहे. नरेंद्र मोदी असं म्हणाले, मी मगाशीच आपल्याला सांगितलं की काँग्रेस ही आता अर्बन नक्षलवाद्यांच्या ताब्यात गेलेली आहे.
मध्ये एकदा बोलताना ते असं म्हणाले होते की पंजाबमध्ये सरकार ज्या पद्धतीनं चालवलं जाते तो अर्बन नक्षलवादच आहे. पण गंमत अशी किंवा संसदेमध्ये जेव्हा तृणमूल काँग्रेसच्या खासदारांनी प्रश्न विचारला की अर्बन नक्षलवाद म्हणजे सरकारला काय नेमकं म्हणायचं आहे, तर असं स्पष्टीकरण दिलं गेलं की अर्बन नक्षलवाद हा शब्द होम मिनिस्ट्रीनी म्हणजे गृह मंत्रालयाने कुठेही वापरलेला नाही. म्हणजे अर्बन नक्षलवाद असा त्यांना शब्दच अभिप्रेत नाही. त्याचप्रमाणे त्यांना असे विचारलं होतं की तुकडे तुकडे गँग म्हणजे नेमकं काय याची आम्हाला एक स्पष्टीकरण किंवा व्याख्या सांगा. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की तुकडे तुकडे गँग असा शब्द गृह मंत्रालयाच्या शब्दकोशामध्ये नाही. म्हणजे लक्षात घ्या, एक कायदा तुम्ही करता, करू मागता म्हणजे, आणि त्या कायद्याचा उद्देश म्हणून सांगता की अर्बन नक्षलवाद आम्हाला बंद करायचा आहे किंवा तो फोफावतोय, ही आमची समस्या आहे. पण तुम्ही जो कायदा मांडता, जे विधेयक मांडता, त्याच्यामध्ये अर्बन नक्षलवादाची व्याख्या तर सोडा, शब्दच नाही. म्हणजे मग या कायद्याचं नेमकं उद्दिष्ट काय हा प्रश्न निर्माण होतो. आता आपण कायद्याच्या आतमध्ये जाऊया, विधेयकाच्या आतमध्ये जाऊया. या विधेयकाचा जो आशय आहे तो आशय असा आहे की समाजामध्ये ज्या काही बेकायदेशीर अशा कारवाया, कृत्य, कार्य म्हणजे अनलॉफुल ऍक्टिव्हिटीज इंग्रजीमध्ये सांगायचं तर, करणाऱ्या ज्या संघटना संस्था असतील त्या अनलॉफुल ऑर्गनायझेशन्स ठरतील आणि अनलॉफुल ऑर्गनायझेशन्स ज्या अशा प्रकारे ठरतील त्यांची नावं सरकार जाहीर करेल, सरकारच्या मतानुसार जी असतील ती, आणि त्यांच्यावरती बंदी घातली जाईल. नुसतं बंदी घातली जाईल एवढंच नव्हे तर त्याचे जे सभासद असतील त्यांना 2 वर्ष, जे प्रत्यक्ष तथाकथित अनलॉफुल ऍक्टिव्हिटीजमध्ये भाग घेतील त्यांना 7 वर्ष शिक्षा आहे. पण अनलॉफुल ऍक्टिव्हिटी म्हणजे काय? कायद्याच्या कलम 2 मध्ये अनलॉफुल ऍक्टिव्हिटीची व्याख्या केलेली आहे. ती व्याख्या अत्यंत व्यापक अशा प्रकारची व्याख्या आहे. ती व्याख्या आता मी आपल्याला दाखवतोय. काय दिसतंय आपल्याला या व्याख्येमध्ये? या व्याख्येमध्ये आपल्याला असं दिसतंय की एखादी संस्था जर काय काय कृत्य करत असेल तर ती अनलॉफुल होईल. त्यांनी त्याच्यात प्रत्येक अत्यंत स्पष्ट केलेली आहे बघा ही गोष्ट. आता हे बघा तुम्हाला इथं दिसतंय, आता इथं तुम्हाला दिसतंय की अनलॉफुल ऍक्टिव्हिटीची व्याख्या काय आहे. सेक्शन 2 सबसेक्शन F, जर पब्लिक ऑर्डर म्हणजे सार्वजनिक सुव्यवस्थेला कुठचाही धोका निर्माण झाला तर ती अनलॉफुल ऍक्टिव्हिटी होते.
सार्वजनिक सुरक्षा कायम ठेवण्यामध्ये कुठे अडथळा निर्माण होत असेल तर ती अनलॉफुल ऍक्टिव्हिटी होते. एखाद्या कायद्याचा अंमल करण्यामध्ये कुठे अडथळा येत असेल तर ती अनलॉफुल ऍक्टिव्हिटी. तेव्हा सगळ्यात धोकादायक मुद्दे जे आहेत ते कुठले आहेत? तुम्ही मोर्चा काढलात, वाहतूक चाललेली आहे, पब्लिक ऑर्डर आहे, वाहतुकीला कुठे अडथळा निर्माण होईल असं तुम्ही मोर्चा काढलात तर ती अनलॉफुल ऍक्टिव्हिटी झाली. आता तसं जर पाहिलं तर बॉम्बे पोलीस ऍक्टमध्ये किंवा अगदी आत्ताच्या भारतीय न्याय संहितेमध्ये सुद्धा एखाद्याने वाहतुकीला अडथळा करणारी असं कुठलंही कृत्य केलं तर पोलीस त्याला अटक करू शकतात, गुन्हा दाखल करू शकतात. 37(3), 37(1) अशी कलमं आहेत. इथं तुम्ही एखादी साती काठी जरी जवळ बाळगलीत 37 उपकलम 1 बॉम्बे पोलीस ऍक्टचा भंग करून, तर तिथं तुम्हाला 6 महिन्याची शिक्षा आहे. 37(3) कलम बॉम्बे पोलीस ऍक्टचं की जे ऑलरेडी आहे, की जे बहुतेक सामाजिक राजकीय कार्यकर्त्यांच्या विरुद्ध त्या अंतर्गत केसेस असतातच. पोलिसांनी सांगितलं की 5 पेक्षा जास्त लोकांनी जमायचं नाही, तुम्ही जमला आणि मोर्चा काढला किंवा नाही जरी काढला तरी तुम्ही जमला जरी तरी तुमच्यावरती खटला दाखल होतो आणि त्याला शिक्षा आहे. आता हे सगळं ऑलरेडी आहे. मग नेमकं याच्यामध्ये काय आहे? तर या अनलॉफुल ऍक्टिव्हिटीज, आता बॉम्बे पोलीस ऍक्टमध्ये कसं आहे की तुम्ही जर समजा पोलिसांनी सांगितलं की 5 पेक्षा जास्त लोकांनी जमायचं नाही आणि तुम्ही जमलात तर तो गुन्हा आहे, पोलीस तुम्हाला अटक करू शकतात, खटले दाखल करू शकतात. आमच्या अनेक कार्यकर्त्यांनी, माझ्या सहित अनेक कार्यकर्त्यांवरती याच्या केसेस आतापर्यंत दाखल झालेले आहेत, त्याचे जे काही परिणाम व्हायचे ते झालेले आहेत. मग याच्यामध्ये आणि बॉम्बे पोलीस ऍक्टच्या कलमामध्ये नेमका फरक काय? फरक हा आहे की जर समजा तुम्ही एखादी अनलॉफुल ऍक्टिव्हिटी, म्हणजे आत्ता मी सांगतो या प्रकारची सुद्धा जर केलीत तर तुमची संघटना अनलॉफुल ऑर्गनायझेशन ठरते आणि अनलॉफुल ऑर्गनायझेशन जर ती ठरली तर तिच्यावरती बंदी घातली जाऊ शकते आणि तुम्ही तिचे सभासद आहात इतकंच नव्हे तर तुम्ही तिचे सहानुभूतीदार आहात इतकंच नव्हे तर तुम्ही तिला कुठल्याही प्रकारे किंचित सुद्धा मदत करता. तुम्ही 100 रुपयाची देणगी दिली उद्या अशा म्हणजे एखादी मोर्चा काढणाऱ्या संघटनेला, आता शेतकऱ्यांचा मोर्चा निघाला तर त्याला तुम्ही मदत केलीत, अनलॉफुल ऍक्टिव्हिटीला मदत करणाऱ्या अनलॉफुल ऑर्गनायझेशनला, म्हणजे उद्या कुठली शेतकऱ्यांची संघटना ही अनलॉफुल ऍक्टिव्हिटी आणि म्हणून अनलॉफुल ऑर्गनायझेशन ठरेल आणि तिला तिचे सभासद असणारे सामान्य शेतकरी, सामान्य विद्यार्थी, सामान्य युवक, उद्या सामान्य कामगार, कामगार संघटनेचे सभासद, म्हणजे कामगार संघटना सुद्धा बेकायदेशीर ठरू शकते. कारण कामगार संघटना कुठेतरी संप केला, त्यांनी मोर्चा काढला तर ते ही अनलॉफुल ऍक्टिव्हिटी बसू शकतात.
इतका भीषण कायदा यांनी आणलेला आहे आणि याच्यामध्ये नक्षलवाद हा शब्दही नाही. का नाही? याचं कारण नक्षलवाद हे नाव घेऊन त्यांना कुठल्याही प्रकारचं लोकशाही आंदोलन या राज्यामध्ये चालणार नाही, चालू दिलं जाणार नाही अशी घोषणा याच्यातून करायची. हा अगदी स्पष्ट उद्देश याच्यामध्ये दिसतोय. नुसतं एवढंच नाहीये या ठिकाणी, तर या ठिकाणी असं सुद्धा आहे की जर समजा एखादी संघटना अनलॉफुल ऑर्गनायझेशन म्हणून सरकारने जाहीर केली तर तिची संपूर्ण मालमत्ता मुव्हेबल आणि इममुव्हेबल ही जप्त करण्याचा आणि काही काळानंतर तिचा लिलाव किंवा तिची विक्री करण्याचा, ती निकालात काढण्याचा सुद्धा अधिकार सरकारला दिलेला आहे. आणि याच्यामधून काही बचाव करायचा असेल, वाचायचं असेल, काही तक्रार करायची असेल तर काही वाव आहे का? हो आहे ना. वाव काय आहे? तर एक 3 जणांचं हायकोर्टाचे माजी न्यायाधीश किंवा न्यायाधीश बनू शकतील हायकोर्टाचे अशा पात्रतेचे कोणी 3 व्यक्ती जे सरकारनेच नेमलेले असतील, त्यांचं एक मंडळ असेल, त्यांच्याकडे तुम्ही अपील करा. जर त्यांनी म्हटलं की बाबा ठीक आहे, ह्याच्यात काहीतरी चूक आहे तर चूक आहे, पण सरकारला त्याची कारणं जाहीर करण्याचं बंधन नाही. आम्ही समजा अनलॉफुल ऑर्गनायझेशन केलं आणि आम्हाला तक्रार करायची आहे या मंडळाकडे की का आमच्यावरती बंदी घातली, सरकारने काय कारणं दिलेली आहेत, तर सरकार वाटलं तर कारणं देईल. कारण असं त्यात लिहिलेलं आहे की जर समजा सरकारला असं वाटलं की पब्लिक इंटरेस्टमध्ये ही कारणं जाहीर करणं योग्य नाही तर सरकार ती कारणं जाहीर सुद्धा करणार नाही, सरकारवर बंधन नाही. म्हणजे या कायद्यामध्ये आत्तापर्यंत कुठच्याही कायद्यामध्ये नव्हत्या अशा प्रकारचे अधिकार सरकारला मिळाले आणि पोलिसांना मिळालेले आहेत की जे अधिकार वापरून सरकार कामगार संघटना, युवक संघटना, महिला संघटना, अगदी कुठलीही NGO, कुठलाही राजकीय पक्ष जो सरकारला म्हणजे भाजपाला आवडत नाही त्यांच्यावरती अक्षरशः चिरडून काढणारे कारवाई करू शकतो. <clears throat> हे योग्य आहे का? या ठिकाणी एक गोष्ट मी स्पष्ट करतो की नक्षलवाद या नावाने जनतेने शस्त्र घेऊन या या शासनाविरुद्ध उठाव केला पाहिजे अशा प्रकारची विचारसरणी मांडणारा काय नक्षलवाद आज प्रसिद्ध आहे, त्या नक्षलवादाचं मी कुठल्याही प्रकारे समर्थन करत नाही, तो चुकीचा आहे. आणि विशेषतः आज ज्या पद्धतीनं गेले काही वर्ष त्याचा ज्या पद्धतीनं व्यवहार हा सुरू आहे तो तर अधिकच घृणास्पद आहे किंवा त्याचं समर्थन करण्याचा प्रश्नच येत नाही आणि त्याच्या समर्थनार्थ हा व्हिडिओ नाही, हे प्रथम या ठिकाणी स्पष्ट करतो. जर खरोखर अशा प्रकारच्या हिंसक कारवायांविरुद्ध राजकीय अशा प्रकारची जर काही मोहीम होत असेल किंवा काही प्रशासकीय मोहीम होत असेल तर त्याच्या विरोधामध्ये कोणीही नाही. ती कायदेशीर मार्गाने, घटनात्मक मार्गाने योग्य पद्धतीने व्हावी एवढीच फक्त वाजवी अपेक्षा आपली असेल.
काय याचा परिणाम होणार आहे? हा जो काय कायदा या नावाने येऊ घातलेला आहे, जनसुरक्षा या नावाने, हा एक सरळ सरळ मोदी आणि शहा या देशामध्ये भारतीय जनता पक्ष आणि संघ परिवार या देशामध्ये ज्या प्रकारची एक भीषण अशी हुकुमशाही, दंडेलशाही, दडपशाही आणू इच्छितो किंवा काही प्रमाणात त्याने आणलेलीच आहे, ती सार्वत्रिक करण्याचा आणि कायदेशीर करण्याचा हा एक राजमार्ग ते खुला करत आहेत आणि याला अतिशय खंबीरपणाने विरोध करण्याची गरज आहे. पण हे कोणासाठी आहे? सर्वसामान्य कामगार, स्त्रिया किंवा युवक, विद्यार्थी इत्यादी इत्यादी, अगदी कुठली संस्था की जी उदाहरणार्थ आता आपण महाराष्ट्रामध्ये बघूया की निर्भय बनो सारखं एक आंदोलन खूप मोठं झालं, एक जागृतीची मोहीम झाली, उद्या ते सुद्धा याच्यामध्ये येऊ शकतील आणि तसा प्रयत्न झालेला आपल्याला दिसतो. म्हणून याच्या विरोधामध्ये व्यापक जागृती होण्याची गरज आहे आणि ती करण्यासाठी आपण अधिकाधिक प्रमाणामध्ये एकत्र आलं पाहिजे आणि या सरकारचे प्रयत्न हाणून पाडले पाहिजेत, एवढं आवाहन मी आपल्याला सगळ्यांना करतो. कारण सरकारने आपल्या सगळ्या लोकशाही चळवळीला, लोकशाही व्यवस्थेलाच दिलेलं हे आव्हान आहे आणि त्याचा मुकाबला करण्यासाठी सर्व लोकशाहीवादी पक्ष, संघटना यांनी एकत्र येण्याची गरज आहे आणि ते आवाहन करून मी या ठिकाणी थांबतो. नमस्कार.